कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नुकसान भरपाईच्या वादातून एका तरुणाचं अपहरण करण्यात आल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे. शनिवारी रात्री एका मिक्सर वाहन चालकाची गाडी आणि दिलीप खेडकर यांच्या गाडीचा अपघात झाला. अपघातानंतर नुकसान भरपाईवरून दोघांमध्ये तीव्र वाद सुरू झाला. या वादाचे रूपांतर चक्क अपहरण नाटकामध्ये झाले. पैसे न दिल्याने संतप्त झालेल्या दिलीप खेडकर यांनी संबंधित तरुणाला पोलीस ठाण्यात नेण्याचे सांगत थेट पुण्यातील आपल्या घरी डांबून ठेवले. या प्रकरणानंतर डंपर चालकाच्या सहकार्याने रबाळे पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ पथके तयार केली आणि तपासाची चक्रे फिरवली. पोलिसांनी मोठ्या शिताफीने अपहरण झालेल्या तरुणाची सुखरूप सुटका केली आहे.
13 तारखेला आमच्याकडे ऐरोली मॅकडॉनल्ड सिग्नलच्या तिथे एक लँड क्रुझर गाडी आणि जो सिमेंटचा जो डंपर असतो त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, घासलेली होती. त्या अनुषंगाने त्या दोन्ही जो ड्रायव्हर आणि हेल्पर आणि गाडीचे जे चालक आहे लँड क्रुझरमधले त्यांच्यामध्ये भांडण झालेलं होतं. त्या भांडणातून त्या ट्रकचा जो हेल्पर आहे त्यांना त्यांनी ताब्यात घेऊन अपहृत केला होता, अपहरण केलेलं होतं. त्याचा गुन्हा आमच्याकडे दाखल आहे. जवळ 668/25 या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने तपासामध्ये आमची टीम पथक पुणे शहरामध्ये चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तपासाला गेलं असता जी गाडी आहे, ज्या गाडीतून अपहरण करण्यात आलं होतं ती गाडी नॅशनल हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आम्हाला मिळाली आणि ते जे घर होतं ते त्या घरी गेलं असता त्या ठिकाणी तपास पथकाला तेथे राहणारे जे मनोरमा खेडकर होते यांनी विरोध केल्यामुळं त्याच्यावर सुद्धा चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जे दोन आरोपी आहे, जे गाडी चालक आणि लँड क्रुझरमधले जे दोन व्यक्ती होते त्या दोन व्यक्तींना आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे. सध्या तपास पथक त्यांचा शोध घेत आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या गाडीला जी घासली होती त्याचे पैसे त्यांना मिळावे म्हणून त्या पैशाच्या मागणीसाठी त्यांनी त्यांना अपहरण केलेलं होतं. त्यांचे एक पती आहे दिलीप खेडकर आणि दुसरा त्यांच्यासोबत असलेला त्यांचा जो बाउन्सर कम बॉडीगार्ड आहे तो प्रफुल्ल साळुंके म्हणून हा व्यक्ती आहे.